मित्रांसाठी भरवलेला हा कार्यक्रम, मित्र कसा असावा या पद्धतीनं कवी अनंत राऊत हे आपल्या आवाजामध्ये आपल्याला त्यांच्या कवितेच्या माध्यमातून सांगणारच आहात. त्यालाही मैत्रीचा बंध हवा असतो, बंध हवा असतो. आयुष्याच्या नावाची स्क्रीन जेव्हा लो बॅटरी दाखवते. सर्व मान्यवरांचा अतिशय मनपूर्वक आभार. दीप प्रज्वलन झाल्यानंतर
हॅलो. मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. दहा दिशा सभा मंडपी स्वागत झाले, पूर्व नियोजित पूर्व घडले, पूर्व नियोजित पूर्व घडले, सावरल्या नजरा. स्वागतम हा मानाचा मुजरा. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कुणी मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. इतिहासाचे रंग रूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा, हा माना.
हॅलो, खूप गोड आवाजामध्ये या चिमुकलीने आपल्यासमोर स्वागत गीत केले सादर केलेलं आहे. यानंतर मी टी व्ही कलाकार, नाटककार व निवेदक आदरणीय हर्षल पाटील सरांना विनंती करतो की त्यांनी.
असं होते ते गाव मला वाटतं महाराष्ट्रातल्या एकमेव गाव असावं असं सांगितलं की असं आमचं गाव आहे. आणि एखाद्या गावामध्ये कीर्तनाचा कार्यक्रम असतो, वेगवेगळे कार्यक्रम असतात, तमाशा असतो, कुठे जत्रा असते, कुठे वेगवेगळे कार्यक्रम असतात. पण एखाद्या नेमकं हे गाव काय? काही दिवसापूर्वी एक छान कविता अनिल गोष्टी सर मला भाऊंनी या ठिकाणी वाचायला दिली होती आणि.